नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळात फुरसुंगी मैदानाला सुरुवात होत आहे. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समो सप्त हिंद केसरी बकासुर फुरसुंगी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे पृथ्वीराज खुटवड यांचा राजासोबत. मित्रांनो, राजा हा करारावर फुरसुंगीचाच आहे, त्यामुळे तिथलं गावचंच आहे. त्यामुळे आपल्या बकासूरला आणि राजाला फुल फुरसुंगीकरांचं सपोर्ट असणार आहे. आपल्या बकासूरला सजवलेलं आहे. बकासूरसुद्धा फुरसुंगी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मित्रांनो, आज बकासूर आणि राजा ही जोडी कशी पलते थोड्या वेळात समजणारच आहे. तसेच मित्रांनो, इतर पैरे सांगतो तुम्हाला, तर मी सांगितलेलंच आहे. रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा पैरा आहे यवतमाळचा लक्षासोबत. तसेच मित्रांनो, आदत किंग सुंदर, आदत किंग सुंदर दुसा झालेला आहे, तरी पण आजच्या मैदानात पळणार आहे. आदत किंग सुंदरचा पैरा आहे आमदारसोबत. आजच्या फुरसुंगी मैदानात सातारा छकडी गाडीलाच परमिशन आहे, म्हणजेच नाशिकच्या रिंगीला बंदी आहे. मित्रांनो, आज जरी देवा, लखन, अर्जुन हे नंदी आले तर त्यांना सातारा छकडीवरच पळावं लागणार आहे. आणि इतर महत्त्वाचा निर्णय घेतला आहे म्हणजे मित्रांनो, गटपास गाडीला प्रवेश फी परत देण्यात येईल असा मित्रांनो फुरसुंगी कमिटीने चांगला निर्णय घेतलेला आहे. असो मित्रांनो, आपल्या बक्या भाऊला व राजाला आजच्या मैदानासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.